काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
केंद्रीय निवडणूक आयोगानं सोळा मार्चपासून आदर्श आचारसंहिता लागू केली असून देशामध्ये स्वतंत्र आणि निष्पक्षपातीपणे निवडणुका व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगानं काही नियम घातले असल्यानं नियमाचं काटेकोरपणे पालन व्हावं यासाठी सर्व शासकीय यंत्रणा, गृह विभाग, संरक्षण विभाग, पोलीस यंत्रणा सक्रिय झाले असल्याचं शेवगावचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी सांगितलं. निवडणूक या भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी सर्वच विभाग सज्ज झाले असून त्याचाच भाग म्हणून अहमदनगर जिल्ह्यामध्ये सीमा सुरक्षा दलाचे जवान यांनी जिल्ह्यासह तालुक्यामध्ये आणि ग्रामीण भागातही पथसंकलन करून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात आणि समाजात निर्भय वातावरणामध्ये निर्माण व्हावे यासाठी नुकतंच शेवगावला पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील, सीमा सुरक्षा दलाचे पोलीस निरीक्षक शैलेश मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली सीमा सुरक्षा दलाचे चाळीस जवान, शेवगाव पोलीस स्टेशनचे वीस पोलीस कर्मचारी या पथकाच्या संकलनामध्ये सहभागी झाले होते.
आपल्या जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या भारत देशातली, याचा जो आता लोकशाहीचा जो सोहळा आहे, आपल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस हा आचारसंहिता लागलेली आहे. आचारसंहितेच्या अनुषंगाने ज्या सर्व सर्व काही शासकीय यंत्रणा आहेत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार कामाला लागलेल्या आहेत आणि त्याचप्रकारे आमचा गृह विभाग, पोलीस विभाग आणि हा जो संरक्षण विभाग आहे हा देखील निवडणुकीत सक्रिय झालेला आहे. आणि या निवडणुका ज्या या भयमुक्त वातावरणात पार पडल्या पाहिजे या दृष्टीने आमची कारवाई वेगाने सुरू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हे जे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे जवान आलेले आहेत त्यांच्या समेत आम्ही रोड संचलन, रस्ता संचलन करीत आहोत, जेणेकरून सर्व जनतेला एक निर्भय वातावरण कसं निर्माण होईल या दृष्टीने आम्ही आटोकाट प्रयत्न करीत आहोत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.